आज रविवार असल्यामुळे आम्ही जातोय झोका खेळायला. बघा कसा ayush पटपट आवरतोय. जाताना चिडवतोय मैत्रिणीला. कशी उत्सुकता आहे बघा झोका खेळण्यासाठी जाण्यासाठी. धिंगाणा घालून परत मी जायच्या आधीच त्यानं झोका धरला जाऊन. हा, आता खेळायला लागले झोक्यावर झोका. हा, nag panchmi च्या दिवशी आम्हाला शाळा होती, त्यामुळे आज आम्ही रविवारची सुट्टी असल्यामुळे आम्ही आज झोका खेळायला आलोय. तर बघा ayush कशी मज्जा करतोय. श्रेया बसली वाट पाहत की हा कधी उतरतो. मग दोघं जण खेळायला लागले, दोघं जण धिंगामस्ती करायला लागले. नंतर उतरला. फक्त ayush म्हणे नाही नाही मलाच खेळायचं एकट्याला, त्याला खेळू दिलं नाही. लय बदमाश आहे ayush. नंतर कसं तरी श्रेयाला झोका दिला त्यांनी आणि स्वतः झाडावरती माकडासारखा इकडं तिकडं कुरकुरत राहत होता. मग कसं चढला,
बस बस, लय वर नको जाऊ. अरे
जाऊन बसला वरती जाऊन.
<laughs> चल उतर.
ayush पहिल्यांदाच झाडावर चढला होता आज.
काटे घुसून उतर ना. अरे उतर उतर उतर, दमान उतर.
त्याचं बघून बाकीचे पण 5-6 मित्र
अरे बाप, किती वर जाऊन बसला तू? तिथे चालला आता वर. बापू, अरे लय वर नका जाऊ रे, वर नका जाऊ, लय पड सांगेल सांग. बाबा बाबा, सगळी मंडळी चढायला लागली वर आता. तुला पण जायचं का रे? तुला पण जायचं? तुला जायचं वरती? माकडाची टोळी आली रे. ते बघ, ते बघ, ते बी चढायचं. तुला बी जायचं का रे? जा मग, चाल चाल. युट्यूबला मी चॅनल व्हिडिओ टाकणार तुमचा. हा जा, हा तू बी जाय, तू बी जाय. ayush dashrth. अरे बाप, हे बी चालला आता. अरे बाबा बाबा बाबा, डबा पार्टी करायची का वर? किती जण गेले तुम्ही? बापरे, आखी टोळी गेली. ए पडसन बरा. ayush ayush तू नको जाऊ पुढं, काटे घुसतात बाबळीचे. तुला पण जायचं? अरे बाप, घरटं बांधलं का वरती एखादं? काऊन उतरला तू? अरे बाप, खाली उतर भाऊ. प्रॅक्टिस करता का रोज चढायची वरती? ते काटे नाही टोचत का बाबळीचे? अरे पायऱ्या चढल्यावर चढायला लागले तुम्ही तर. दना दना. ayush ayush तू इकडे बाय. ए बाळा, त्याला येऊ दे इकडे, थांब थांब, त्याला इकडे येऊ दे, त्याला नाही जमणार ना. तू इकडे बाय, त्याला येऊ दे इकडे, त्याला जमणार नाही पुढे चढायचं. त्या हा रिकामी काम, इकडे येऊ दे त्याला. ते पहिल्यांदा चढलाय आज तुमच्यासोबत हिंमत करून. एवढे मोठे फ्रेंड भेटले ayush बघ. हे पण आला, तुला जायचं वर? जाय ना, इकडे मागे राहतो आम्ही. श्रेया बघ ना, श्रेया बघ ना इकडे. <laughs>